Changale vichar, changale sanskar. माणसाने नेहमी आनंदी राहिलं पाहिजे. आयुष्यात कधीच स्वतःला कमी समजू नका. आपण असे काहीतरी करा की जगाने कौतुक केले पाहिजे. लोकांना आपले दुःख कधीच सांगत बसू नका. ते दुःख ऐकून लोक आपली लायकी काढतात, आपल्याला कमी समजतात. कोणासमोरही लोक आपला अपमान करतात. म्हणून शक्यतो आपण गप्प राहिलेलं बेटर असतं. लोक आपल्याला मान किती द्यायचा यासाठी आपली सगळी चौकशी करून घेतात आणि आपल्या कामावर आपल्याला मान देतात. जर आपण जास्त कमवत असलो तर आपल्याला जास्त मान मिळतो आणि आपण कमी पगाराची नोकरी करत असलो तर आपल्याला अजिबात किंमत नसते. आपलीच लोक आपल्याला विचारत नाहीत. परंतु जर आपल्याकडे सर्व काही असेल तर परकी लोकसुद्धा नातेवाईकांपेक्षा खूप चांगला व्यवहार करतात. म्हणून नेहमी बिझी राहा आणि आपल्याला काय साध्य करायचं आहे त्यावर फोकस करा.